कुठलं गाव?
वाडेगव्हाण.
वाडेगव्हाण, तालुका?
पारनेर तालुका, नगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा.
काय, कोण इकडे खासदार?
इथे खासदार सुजय विखे.
सुजय विखे. किती मतांनी विजयी झाले?
तरी 3 लाख काहीतरी
एवढ्या मतांनी विजयी झाले. सध्याची काय परिस्थिती?
सध्याची परिस्थिती तशी आता अजून उमेदवार ठरायचे, पण फाईटचा टफ निलेश लंके आणि सुजय विखे.
आता निलेश लंके तर पण निलेश लंकेचं कुठे फायनल झालं?
काय नाही, होईलच ना काहीतरी झाले.
निलेश लंके करा आणि लंके?
नाही, निलेश लंकेच राहील, निलेश लंकेच राहील.
मग ते तर नाही म्हणतात ना?
नाही, राहील. तयारी केली त्यांनी पहिली 3-4 वर्ष.
विखेंच्या पुढे निभावं लागेल का?
हा, चांगलं आहे, त्यांचा संपर्क चांगला आहे सगळे.
संपर्क चांगला आहे.
संपर्क.
किती मतदार आहेत? मतदार किती आहेत?
15 लाख आहे ना.
15 लाख. किती विधानसभा आहेत?
6.
6 विधानसभा मतदारसंघात आमदार कुठल्या पक्षाचे आहेत?
आमदार आता 4 राष्ट्रवादीचे, 2 बीजेपीचे.
राष्ट्रवादीचे म्हणजे ते कोणाचे आहेत? अजित पवार गटाचे.
आता हा काही अजित पवार गटाचे, काही शरद पवार.
शरद पवार गटाचे कोण आहे?
शरद पवार गटाचे आता हे काय ते प्राजक्त तनपुरे, रोहित पवार.
2 आमदार.
हा.
कर्जत जामखेडला?
कर्जत जामखेडला रोहित पवार.
तिथं प्राबल्य
चांगलं प्राबल्य त्यांचं.
लंकेंना मिळेल. आणि तनपुरेंच्या इथे?
तनपुरेचे इथं तनपुरेचं चांगलं आहे, तिथं राष्ट्रवादीचं चांगलं आहे.
कुठला विधानसभा मतदारसंघ लंकेंना जास्त फायद्याचा राहील?
तसं पारनेरमधूनच लीड भेटत.
बाकीच्या तालुक्यामध्ये?
बाकीचे तालुके नाही, शेवगाव पाथर्डी तिकडून चांगलं भेटत, कर्जत पण चांगलं भेटत.
तर सुजय विखे यांचं एक मोठं कुटुंब आहे, मोठं प्रस्थ आहे.
प्रस्थ आहे ना मोठा, पण आता सारखे तेच.
डॉक्टर आहे.
डॉक्टर आहेत मग, पण सारखे कायम तेच तेच थोडं लोकांना बी.
लंकेंची जमेची बाजू काय?
नेमके संपर्क, जनसंपर्क मोठा आहे.
लोकनेते.
लोकनेते, जनसंपर्क चांगला असल्यामुळं सर्वसामान्य त्याच्यात मिसळून.
म्हणजे आमदारकी त्यांना आणि खासदारकी त्यांनाच.
अबे आता संपर्क थोडं लोकांचेच हे म्हणलं काय.
हे सगळं स्वतःलाच पाहिजे.
अबे आता देतात ना, आता आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल ना.
पहिले आमदारकी सोडणार का मग?
हा, मग सोडणारच आहे.
मग ते अगोदर अजित पवारांसोबत गेले, आता परत शरद पवारांकडे आले.
अजित पवार. मग आता एकाच याच्यातून दोघांना तिकीट नसेल भेटलं, त्याच्यामुळे.
मग लोक विश्वास ठेवतील ना?
नाही, ठेवतील ना विश्वास. काय झालं? ठेवतील ना.
काय लंकेंच्या विजयाची कारण काय असतात?
संपर्क, जनसंपर्क, सर्वसामान्य ते करणारा, हाकेला कधी बी म्हणजे हे देणार.
पण लंकेंचं सगळं वाळू माफियांच्या लोकांशी संपर्क जास्त असं पण म्हणतात.
काय नाही, वाळू माफिया कुठं वाळू राहिली तेव्हा वाळू माफिया वाळूच नाही नाही, काहीच नाही, वाळू राहिलीच नाही म्हणले.
याच्या अगोदर
वाळूचा संपर्क काय माफिया काय
MIDC लोकांशी संपर्क होईल.
MIDC तर काय आता ते तिथं सगळ्यांचा संपर्क असतो काय MIDC.
आता निलेश लंके खऱ्या अर्थाने लोकनेते का भाई?
नाही भाई कसं म्हणता येणार ते
लंके आल्याच्या नंतर पारनेर तालुक्यात गुन्हेगारी वाढली.
जनसंपर्क नाही, काय नाही, काय गुन्हेगारी वाढली? काय गुन्हेगारी काय नाही वाढली.
वाढली नाही का?
नाही, काय नाही वाढली.
म्हणजे जी आहे ती कमी झाली का पूर्वी?
आहे ती कमी झालेली, तसं काय गुन्हेगारी नाही एवढी.